अंगावर कर्जाचा डोंगर, प्रियकरानं आईला संपवत सात महिन्याच्या बाळाची केली विक्री, गोंदियाच्या त्या प्रकरणाचा थरारक उलगडा. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्याच्या खजरी शेत शिवारात सापडलेल्या एका अनोळखी महिलेच्या खून प्रकरणाचा थरारक उलगडा गोंदिया स्थानिक गुन्हे शाखेने केला आहे. केवळ खूनच नव्हे तर मृत महिलेच्या सात महिन्याच्या मुलाची विक्री करण्यामागील टोळीचा भांडाफोड करीत सात आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. खजरी शेत शिवारात महिलेचा मृतदेह सापडला होता. धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याचे तपासात स्पष्ट झाले. त्यानंतर खजरी येथील पोलीस पाटील इंद्रराज राऊत यांच्या तक्रारीवरून डुग्गीपार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे मृत महिलेची ओळख पटली. अन्नू नरेश ठाकूर, वयवर्ष एकवीस, राहणार भिलाई, दुर्ग, छत्तीसगड असं या महिलेचं नाव असल्याचे निष्पन्न झाले. तर मुख्य आरोपी अभिषेक सिद्धार्थ तुरकर, वयवर्ष छत्तीस, राहणार भिलाई, हल्ली मुक्काम डोंगरू टोला, गोरेगाव, गोंदिया हा अन्नूशी अनैतिक संबंधात होता. मोठ्या कर्जामुळे पैशांच्या गरजेतून त्याने पत्नी पूनम तुरकर, नातेवाईक प्रिया तुरकर आणि साथीदार चांदनी, राहणार नेहरू नगर, भिलाई यांच्या मदतीने कट रचला. अशातच अभिषेकने अन्नूला खजरी शेतशिवारात नेऊन चाकूने हत्या केली. नंतर तिच्या सात महिन्याचा मुलगा धनराज याचे बनावट जन्म प्रमाणपत्र तयार करून मुलाची विक्री करण्यात आली. या प्रकरणातील खून करणारे आणि बाळाची खरेदी करणाऱ्या सात आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींना पुढील तपासासाठी डुग्गीपार पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Gondia.